वाटेत जात असताना आपल्या नावाने एकाने हाक मारली तर आपण मागं वळून पाहतो. हे आपलं अनुसंधान आहे. कारण त्या देहावर आपलं इतकं काही प्रेम आहे, तो मी वेगळा नाहीच नाही, इतकंच प्रेम आहे. अनुसंधानाचा शेवट हे प्रेमामध्ये निर्माण होते, ही गोष्ट खरी नाही का? ते अनुसंधान ते आहे, त्याला कसं ठेवायचं सांगावं लागतच नाही का? तो देहाचा विसर पडा म्हणून सांगावं लागतं, देहाचं स्मरण ठेवून नाही सांगावं लागत नाही. हे अनुसंधानाचं खरं लक्षण. पण आता कसं आहे, आम्हाला भगवंताचं अनुसंधान लक्षण ठेवायचं आहे नाही का? हा एक प्रकारचा अभ्यासच आहे. त्या अनुसंधान ठेवताना दोन तीन गोष्टी, एक प्रेम वाढवणं हे जरूरच आहे बरं का? त्याचं प्रेम वाढल्याचे अनुसंधान टिकेल. अभ्यास ठेवत असताना मनुष्याला प्रेम वाढवताना म्हणजे अभ्यासच आहे. परीक्षा पास होण्याकरता अभ्यास करावा, तसं भगवंताचं प्रेम करण्याकरता सुद्धा अभ्यास करणं खरं जरूर आहे. तसं त्या अभ्यासाला अनुकूल असं सगळ्या गोष्टी तो करतो, तसं भगवंताचं अनुसंधान राहावं, त्याला अनुकूलता आमच्यामुळे आली पाहिजे खरी. त्या अनुकूलता यायला जे जे मी काही करीन ते भगवंताच्या साक्षीत्वानं करतोय ही जाणीव ठेवून मी करीन.